सगळं ते बटन काल बंदच राहिला होता. Welcome to the new vlog, friends. काल जो आपण पुट्टा ठेवला होता त्याच्यावरती उंदीर काही फसला नाही, पण गेला तरी का याच्यावरून नाही, त्याचे फुटप्रिंट पण नाही.
त्याच्यावर खायला काहीतरी ठेवलं पाहिजे होतंस.
अरे हे बघ इथं काय फसलंय.
मच्छर.
मच्छर, मच्छर फसला याच्यामध्ये. जा बस तिथंच, तिथंच बस. ॲक्च्युली काल रात्री पूजाने झाडू मारत होती, तिला वाटलेलं ह्याच्या खाली उंदीर वगैरे आहे का, तर त्यामुळे सगळ्या गोष्टी सरकवलेल्या थोड्या आणि फ्रीजचं मेन स्विच बंद केलं होतं, तर ते परत चालूच नाही केलं, विसरून गेलो रात्रीचं. पाणी बाहेर निघालं. ही साडी अशी पण काय टाकतात हे भाभीवरच्या की पूर्ण आपल्या खिडकीच्या समोर होती. ही तर एक आहे, दुपारपर्यंत एक दोन येतात. पूर्ण इथून ऊन पूर्ण झाकतं, वेगळाच एक टाईपचा पडदा तयार होतो यांच्या साडीमुळे. ते ठेवून द्या आता. पॅकेट जसे बंद करून ठेवून दिलंय उंदीर चिपकायला. ते आज रात्री परत कुठेतरी लावून ठेवू इथे किंवा आज दुसरीकडे लावून ठेवू कुठेतरी. आता बनवायला बसेल, तुझ्या ऑफिसला जायला लेट होईल.
हे कर.
पूजाने ॲक्च्युली सकाळी भाजी वगैरे बनवून ठेवली आहे, डाळ भात पण आणि चपात्या पण बनवते. दुसरं काहीतरी खाल्लं असतं, पण तू हे सगळं करत बसली, ऑफिसला लेट होईल. भाजी बघून जरी टेस्टी वाटते. कसली बटाटा आणि
वालाचं बिरड आहे.
वालाचं बिरडं. वा, ऐकायला एवढं छान नाही वाटत, पण बघून तरी लय छान वाटतं. तर आज मॅमचा Saturday म्हणून एवढा आरामात चाललाय. लवकर येणार आहे आज?
कामावर डिपेंड आहे.
ये लवकर, आपण बाहेर जाऊया.
अरे मला पार्लर मध्ये जायचंय.
पार्लर मध्ये काय काम आहे आज? उद्या जा ना.
बोलते ना पार्लर मध्ये जायचंय.
मग पूर्ण दिवस थोडी जाणार आहे पार्लर मध्ये.
संध्याकाळ होणार मला.
कुठे जायचं पार्लर मध्ये? तयारी करून कुठे जायचं आहे?
तयारी करून कुठे जा?
मग पार्लर मध्ये कशाला आयब्रो?
वुमन्स डे सेलिब्रेट करायला.
पार्लर मध्ये? अच्छा, तुझ्या फ्रेंडच्या पार्लर मध्ये. तसं बोल ना, मला वाटलं पार्लर मध्ये मेकअप विकअप करायला चालली आयब्रो वगैरे. हिच्या फ्रेंडचा एक पार्लर आहे, ही त्यांच्याकडे चालली सेलिब्रेट करायला. हे लोक फ्रेंड लोक म्हणजे सगळ्या मुलीच आहेत, एकत्र मिळून मग त्या काहीतरी छोटी मोठी पार्टी करतात. आज काय पिझ्झा मग डॉमिनोज, सॉरी मॅकडी, मग काय घरातलं जेवण.
पार्टी असं काय नाही करणार आहे, खूप दिवस भेटलो नाही तर भेटणार आहे. अजून एक फ्रेंड पण बोलवते मला भेटायला.
कोण?
जयश्री.
जयश्री आपली टॅली परफॉर्मन्स वाली. मग जा तिला भेट यार, तिला तर खूप वर्ष भेटली नाही असते. म्हणजे आता भाव्याच्या बड्डेला आलेले ते ना.
लास्ट.
ते बघ ती पूजा आपलं बघून दातानी फाडायला शिकले पॅकेट. जेवायला बसलोय फ्रेंड्स, उपास सोडायला. वाजले दुपारचे 12 आणि काही हरकत नाही, मला जास्त काय भूक नाही, काय अशक्तपणा नाही, I am totally fine. एवढंच की पूजाला उशीर होत होता म्हणून पूजा निघून गेली. तिला म्हटलं पूजा तू जा, मी नंतर वाढून घेतो स्वतःला. नाही तर तिला जायला पण उशीर झाला असता, मग परत यायला पण उशीर. स्टार्ट करूया आपला जेवणाचा पहिला घास डाळ भातचा. कोण खाणार आहे?
बसून खा बेटा, बसून खा, खाली बसा, खाली बस ना बेटा. ती आजकाल ऐकत नाही, ती आजकाल ऐकत नाही. आजकाल ती स्वतः इंडिपेंडेंट झाली, स्वतःचे डिसिजन स्वतःच घ्यायला लागली आणि मी ते करू देतोय, ते तिच्यासाठी चांगलं आहे. म्हणजे असं जिद्दी बनायची बात नाही, पण ती म्हणजे उद्या जाऊन पण असं नको की आपण बोललो आणि तिने लगेच ऐकलं. तिला जर बरोबर वाटतात त्या गोष्टी तर हळूहळू करू द्यायच्या. काय बस ना, खाली बस, खाली बस, तू देतो मी तुला, खाली बस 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 बेटा, बस बस. हां, असं ऐकते पण ती कधी कधी. तर एक घास डाळ भातचा तर एक घास छोट्याशा भाजीचा. तिखट आहे, तिखट आहे बुज्जी, तिखट आहे. बरं वाटतं फ्रेंड्स खाल्ल्यावरती. तर एवढंच सकाळी पण मी 9-10 वाजता काहीतरी एक ग्लास पाणी पिऊन सुरुवात केली. नंतरला ब्लॅक टी पूजा ऑफिसला जाताना आपण ते घेतो नेहमी, तर ती थोडीशी ब्लॅक टी पण घेतली. आणि आता थोडं थोडं हळूहळू खाणार आहे. ते एकदाच पोटावरती पडलं तर पोटावरती पण जोर नको पडायला, मग हळूहळू आपलं नॉर्मल TV बघत बघत आता जेवण करून घेतो. बेटा ग्लास घेऊन यायला बोलले तुला, ग्लास आणतो तो, ग्लास आण, काचेचा ग्लास व्यवस्थित आण बेटा. एक ऑलरेडी फोडलायस तू लास्ट वीक मध्ये. दे दे, दे. शाबाश. बुग्या दुपारची इतकी मस्ती करते ना, असे मन करते एक छोटासा तत देव देव तत देव ए, तत तत देव तत देव. अय्या भाव्याने तुम्हाला तत दिला बघा. तत दे परत परत. <laughs> छोटासा तत दिला, नको बेटा, बस बस. अरे बाप रे. टेबलवर ठेवून जा वॉलेट, टेबलवर ठेव, दे इथं टेबलवर ठेवून जा वरती. बोकी भाव्या दे इकडे. वॉलेटचं काम काय असतं तुला समजतं? खेळायचं आहे तुझ्यासाठी, खेळायचं आहे. रड तू रड, मी नाही देणार तुला, सवय लागून गेली. नाही काय भेटलं मनासारखं की रडते, मग सवय लागून गेली हिला की रडायचं आणि मग करून द्यायची गोष्ट. काय खुशी भेटते काय माहिती, वॉलेट घेते माझा आणि त्याच्यातून बस सगळं driving licence, PAN card, PUC सगळं सगळं काढून बस ठेवून देते. म्हणजे एकदम पॉकेट एकदम बोलतो ना, एकदम अनलोड करून टाकते सगळं आणि खाली पाकिट घेऊन मग ते पण बाजूला ठेवून देते. हे जर तुम्हाला माहिती असेल तर प्लीज कमेंट करून कळवा. अल्पेनलिबे नावाचं चॉकलेट यायचं आणि त्या चॉकलेटमध्ये ना एक ऑफर अशी निघाली होती की असं काहीतरी ते कार्ड देतात एक, आणि तिथं ना अंगठा ठेवायचं एक चिपसारखं होतं. आपण एक अंगठा ठेवायचा आणि समोरचा एक काहीतरी अंगठा ठेवेल आणि मग दोघांचं लव्ह मॅच किती येईल ते दिसायचं, ग्रीन किंवा रेड किंवा येलो असं काहीतरी कलर दिसायचं. त्यावरून मग खाली इंडिकेशन पण दिलेलं आहे कोणता कलर आला तर तुमचा लव्ह स्टेटस, रिलेशन स्टेटस काय येते.
तर मी आले 3 वाजता घरी. घरी आले, भूक लागली होती खूप सारं आणि हे दोघं पण आहेत, त्यांनी दोघांनी पण खाऊन टाकलंय, भात संपलाय. तर मी आता भात लावलाय, भात झाला का जेवून घेऊन झोपेन.
लवकर येणार तुम्हाला सांगायचं ना.
काय केलं असतंस?
काहीतरी प्लॅन केला असता. आता पण आहे माझ्या डोक्यात प्लॅन.
तसं पण माझा प्लॅन आहे, माझ्या फ्रेंड्सला मी भेटायला जाणार आहे.
पूजाला थोडंफार झोपायचं होतं, त्यामुळे भाव्याला घेऊन मी बाहेर चाललोय. इथे आपल्या जवळच म्हणजे घराच्या जस्ट 10-15 मिनिटाच्या डिस्टन्सवरती आरेची लस्सी भेटते. बघू तिथं जाऊन लस्सी घेऊ आणि थोडासा टाइमपास करत बसू. करायचा ना टाइमपास? टाइमपास करायचा का? रस्त्यातच जाता जाता मध्ये लागतोय बस स्टॉप आणि बस स्टॉपच्या खालीच बरोबर अशा नवीन सीट्स आल्यात, तर छान वाटतं ते बघून बसून एखादा टेकू पण शकतो. चल मेट्रो चालली, मेट्रो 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 मेट्रो. ये बेटा, ये वरती. शाबास. असे हात पाय आपण नंतरला धू घरी गेल्यावरती. कम ऑन, थोडे नीज आणि जॉईंट्स वगैरे थोडेसे स्ट्रॉंग होतील अजून इथे. शाबास. चला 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 चला, कीप गोइंग कीप गोइंग. कम बेटा, come up come up come up. बस. अरे वा, हे आपल्या घराजवळच आहे, पण कधीतरी बघायला भेटतं, वेळ भेटला की छान वाटतं. असं बॅरियर वरून जस्ट रॉड लावले साईडला, त्यामुळे भाव्याला जास्त इथे खेळायला सोडू नाही शकत. स्टॉप तर एवढे हायफाय झाले तिथे मी म्हणजे इतक्या दिवसांनी इथे चालत आलो तेव्हा समजलंय इथं चार्जिंग प्लग वगैरे दिले, भारी डेव्हलप झाले बस स्टॉप. तर पहिल्याच्या बस स्टॉप्समध्ये आणि आताच्या बस स्टॉप्समध्ये किती फरक झालाय. फ्रेंड, लकीली आपल्या घराजवळच आहे बघा, इथे एक नवीन पेट्रोल पंप ओपन होतोय पाठी, तरी बरं झालं, नाही तर आपल्याला पेट्रोल भरायला ना आपल्या घराच्या इथून 10 मिनिटं तरी लांब ट्रॅव्हल करत जावं लागत होतं. इथूनच आपण लस्सी घेणार आहे, 2 पॅकेट, एक माझ्यासाठी आणि एक भाव्यासाठी. हा
फोटो काढत होता कोणाला आता हा काय
कसं काय, कधी? आत्ताच? अच्छा, ते बोलतात की इथं कुणीतरी फोन ठेवलेला असं शूट करत होता, तर कुणीतरी त्याच्या हातातून आताच थोड्या वेळा अगोदर कोणतरी फोन घेऊन गेला. दादा कसं एक पॅकेट लस्सीचा? 20. 2 द्या. एक मँगो पण येतं ना? एक मँगो द्या.
लस्सी लस्सी.
तर एक मँगो आणि एक नॉर्मल लस्सी घेतली आपण. दे त्यांना, दे दे. चला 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 चला. काय केस नाही दिले, चला केस आहेत तुझ्या जागेवरती, चला. थोडंसं आपण पुढे वॉक करत आलोय लस्सी घेऊन. इथे आपल्याला जाऊन बसायचं ऍक्च्युली लस्सी प्यायला. तर इथेच तो पाठचा बस स्टॉप दिसतोय फ्रेंड्स, त्या बस स्टॉप वरतीच आपण जाऊन थोडा वेळ बसणार आहे आणि थोडासा टाइमपास करत एन्जॉय करणार आहे. अय्यो किती खुश झाले, किती खुश झाली लस्सी वगैरे. तर फ्रेंड्स इथे या साईडला पण हायवे, या साईडनी पण वरतून ब्रिज येतो, तिथे पण हायवे, मधोमधा बस स्टॉप आहे. इथे जसा वेळ भेटेल कधी कधी मी येऊन बसतो संध्याकाळचा रात्रीचा, निवांतपणे, कोण नसतं काय नसतं. पूजाचा पण फोन इथं बसलो की उचलत नाही. इथं आरामात आपला टाइम स्पेंड करतो मी.
समोरून मेट्रो चालली. तर मेट्रोमुळे थोडीशी सावली भेटली आहे, नाहीतर इथे पूर्णपणे ऊन पडते अजून पण सीट्सवरती. ते बघा, ऊन पडलं म्हणजे मेट्रो गेली. इथून ऊन चालू. अरे शाबास. आता ते राहू दे बेटा, पहिले ते पी. तिथं तर येत नाहीये काय, कारण की सगळी लस्सी खाली आहे. थोड्या दिवसांनी भाव्या पण अशी स्कूलला जाणार तिच्या डॅडासोबत. अशा ठिकाणी आहे ना फ्रेंड्स, मस्तपैकी सुटसुटीत कपडे घालून यायचं, त्यासोबत प्यायला जस्ट पाणी किंवा काहीतरी चिप्स वगैरे काहीतरी टाइमपासमध्ये, आणि बस असं निवांत बसायचं. बस कुणाशी बोलणार नाही, काय नाही, काय नाही, गपचूप गाणे तरी ऐकत बसायचं, नाही तर शांत, काय विचार नाही करायचा, काय नाही, बस असं लहान पोरांसारखं गाड्या बघत बसायचं. टाइमपास होतो, मजा येते. अरे फाडलं पण नाहीये ते अजून, थांब. ब्लॉगिंग बघा, हा प्रॅक्टिस करा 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 कर, ब्लॉगिंग कर. माझ्या सोबत तर काय पडणार बिडणार नाही, असं होणार नाही. लस्सी सगळे बघा अंगावरती सांडवली सगळी टी शर्टवर. अरे थांब, ते बघ लस्सी परत आता बघितली तुम्ही सांडवली, आणि इथं पण ह्या साईडला पण सगळी सांडवून टाकली. माझ्या पायावर पॅन्टवर सगळं भिजवून टाकलं होतं. लकीली आपण येताना रुमाल घेऊन आलोय म्हणून पुसता तरी आलोय. पुसते. भाव्याने आता लस्सी पाडून टाकली आहे फ्रेंड, त्यामुळे आता आपण जस्ट जवळपास एक आता बघतो. आता इथून पाठी वॉकिंग डिस्टन्स वरती जरा एक टी स्टॉल वगैरे आहेत, मला माहिती आहे. टी स्टॉल पर्यंत जाऊ आणि आपण हातपाय पाण्याने धुवून घेऊ, नाहीतर ते कारण की ते लय चिकट चिकट वाटायला लागलं. ए झोपू नको, ए ए ए ए ए. बाहेर इथं हवा लागायला लागली ना इतकी की हिला झोप आली आता. झोप झोप झोप. जस्ट पोचूच आपण आता टी स्टॉलच्या जवळ. भाव्या गेली झोपून, थोडंसं आता पाणी तिच्या तोंडावरती शिंपडलं की जाग येईल तिला. बस आता इथून असं एक चक्कर मारून मग आपण घरी निघू पटपट. माहिती नव्हतं फ्रेंड्स, बट माझ्या जो पाठची साईड दिसते तिथंच तो टी स्टॉल होता, तो कदाचित बंद झाला इथून. तेवढं तरी मला बरोबर नाही वाटत आहे की जस्ट आता हिचे हातपाय धुवायचे थोडेसे, त्यामुळे 10-20 रुपये पाण्यासाठी घालवावे आणि हे करावं. तर त्यापेक्षा विचार केला की जस्ट आपण थोडंसं वॉक करू, 10-15 मिनिटात आपण घरी पोचूच. तशी पण भाव्या झोपली आहे, तर ठीक आहे, थोड्या वेळी झोप पण होईल. संध्याकाळी ॲक्च्युली पूजा बाहेर चालली तिच्या फ्रेंड्सकडे, कदाचित ती भाव्याला पण घेऊन जाणार आहे. तर म्हटलं कोणता मूवी लागलाय तर बघू हब मॉलमध्ये. पूजा जाईल तिच्या फ्रेंड्ससोबत, आपण जाऊ एक कोणता तरी एक मूवी बघायला. बघू एकदा आपण बुक माय शोवरती पण चेक करू कोणता मूवी आहे, कोणता पण मूवी बघायला जाऊ, जो सगळ्यात स्वस्त असेल ना, असं टाइमपाससाठी जाऊ मूवी बघायला.
I know you told your Friend, you're not okay.
मला वाटलं हे जे मासे आहेत मधोमध, मला वाटलं ते फक्त अंधार झाल्यावरती लाईटीतच येतात, पण हे बघा इथं भर उन्हात पण येत. या पार्टी आहे ना वाटतं.
हा ठीक आहे, नॉर्मल कपड्यांमध्येच आहे, एवढं काय तर तयार होऊन जायचं आहे.
हे ब्लॅक कलरचे पॅन्ट आणि हे टी शर्ट घातलेत घरी घालणार. मला वाटलं काहीतरी चांगलं घालून जाईल.
नाही नाही, ठीक आहे, चालेल.
संध्याकाळी म्हणजे घरी आल्यावरती भाव्या पण झोपून गेली, मी पण झोपून गेलो होतो फ्रेंड्स. थंड थंड पाण्याने आंघोळ करून तर चांगली झोप लागली होती. पूजा पार्टी करायला आलेली तिच्या फ्रेंड्स सोबत सगळ्या, आणि हे सगळे तिचे फ्रेंड्स आणि त्यांचे बेबीज पण आहे सगळे. सेम भाव्या एवढीच आहे.
हाय ऋता.
अय्यो, हाय ऋता, हाय बेटा.
हॅलो.
अरे सगळे सगळे बेबी, सगळ्यांसोबत बेबी.
सगळ्यासोबत बेबी आहे.
हाय हाय बेबी. त्यांचे नाव काय?
वृषान.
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 आणि इथं वृषा.
वृषान. ही ऋता आणि तो वृषान.
अच्छा ऋता, हुशार.
हा.
अरे घाबरू नको, काय नाही करत. करू देतील का तुम्हाला? एन्जॉय करू देतील?
आपल्या सगळ्यांच्या कानात फोन करते तेव्हा ये.
टाइम लागणार आहे ना पण 2-3 तास तरी आहे ना. टा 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 टा.
20.
7:20 ना, तू 10 वाजेपर्यंत काही येणार नाही.
हा, येते मी.
अरे कारण की मला बाहेर जायचं कुठेतरी.
हा, पण भांडी घास.
ते तू घरी आल्यावरती कर, हे बघतो. समोर दुसऱ्यांची सेना आणि इथं आपल्या टीमची सेना उभी आहे. आपण लवकरच आक्रमण, त्यांनी आक्रमण केलं पण बस एका सिग्नलमुळं, नाहीतर आपल्या पण पाठी जेवढी सेना आहे त्यांनी पण आक्रमण केलं असतं. आता आपण पण आक्रमण. एक भजी पाव आणि एक वडापाव घेतलाय जस्ट घरी जाऊन खायला. खूप दिवस झाले फ्रेंड्स की आपण मिरची भाजी ट्राय नाही केली, म्हणजे खाल्लीच नाही, खूप महिने झाले असतील. म्हणून आता यांच्याकडे अवेलेबल आहे तर एक मिरची भाजी ते 10 रुपयाला देतात आहे. मिरची भाजी एक. घरी पोचलो आहे फ्रेंड्स मी. आता थोड्या वेळात पाणी येईल, पाणी भरून घेईल. चहा गरम केला आहे मी जस्ट, आणि त्यासोबतच स्नॅक्स जे काय ते. सगळ्यात पहिला तर आपण मिरची भाजी खाऊन टाकणार आहे, कारण की आपण खूप दिवसांनी ट्राय करतोय. तर अगोदरची मिरची भाजी ना जरा वेगळीच भेटायची, जरा जाड जाड आहे. पूजा जास्त वेळ नाही थांबणार आहे, नाहीतर मी मूवी बघायला गेलो असतो. मीच जाणार आहे पूजाला घ्यायला रिटर्न. जर मी मूवीला गेलो तर मी पूजाला आणायला जाऊ शकणार नाही, म्हणून आपलं शांतपणे घरात बसून रिलॅक्स होऊन मस्तपणे मी काहीतरी आता मूवी लावतो, काहीतरी ॲडव्हेंचर विडव्हेंचर टाईप काहीतरी मस्तपैकी रिलॅक्स होऊन बघत बसतो. Just as the song of the day, अगर मिले खुदा तो पूछूंगा खुदाया, जिस्म मुझे दे के मिट्टी का शीशे सा दिल क्यों बनाया, और उस पे दिया फितरत के वो करता है मोहब्बत, वाह रे वाह तेरी कुदरत. टन टन. मजा आली फ्रेंड, खूप दिवसानंतर मी ट्राय केली मिरची भाजी आणि I loved it. हे घेतलंय पूजा आणि भाव्यासाठी. पूजाला मी रिटर्न घेऊन घरी चाललो होतो, तर इथून तिने त्या बॉटल्स घेतल्यात आणि भाव्या तिकडे आता दुसरं पण घ्यायला गेले.
मैं भी जल्दी फूट जाता है तो चलेगा चलेगा.
ते 20 रुपये दे.
घरी जाता जाता जस्ट तिला एक फुगा घेऊन गेला, कारण की सारखी तू बोलत होती. हा, आपण हा घेणार होतो, बट हा ही लगेच फोडून टाकणार आहे घरी गेल्या गेल्या. हा पूजा, हे पण आता बघू आता कधीपर्यंत फुटतो.
हे पण ती फोडून टाकणार आहे. चल चल.
जसं की या लाईनला पूर्ण जत्रा आहे, तर ठिकठिकाणी मध्ये मध्ये दुकान काही ना काहीतरी स्टॉल लागलेलं आहे. तर आता पूजा आता चालली आहे ते केस घ्यायला म्हातारीचे, जे गोड केस, म्हणजे ते गोड असतं ना शेवाई टाईप, ते घ्यायला चालली आहे पूजा. तितक्यातच पूजाला भेटले. बघून बरं वाटतं फ्रेंड्स, असं भाव्याला जेव्हा कोणी असं ओळखतं तर. तुमचं नाव ताई?
वर्षा तांबे. Thank you.
Thank you ताई, भेटून बरं वाटलं ताई. Thank you. काय घेतलं? अरे हे काय
अरे ते त्यांनी दिलं, ते आता तुझ्याशी बोलत होती ना, त्यांनी दिलं ते तिला.
काय गिफ्ट दिलं?
हा
बाप रे, बुग्गी
हे बघ.
झालं, आता घरी निघूया.
हा जरा पुढे पुढे बघत जा.
थोड्याच वेळात घरी आल्यानंतर फुगा खुश. मम्मा ओरडली तुला कशासाठी?
Women's day.
हो, तरी म्हटलं आज पार्टीचं कारण काय, मला वाटलं कोणाचा बड्डे बिड्डे आहे की काय. हा, तू पहिला पण जायचे.
पहिले आम्ही खूप करायचो बड्डे बिड्डे, आता सगळ्यांना मुलं झाले त्यामुळे नाही करायला भेटत.
हा,
आणि अर्धा
आता त्यांचंच करत बसायचं मुलांचं. तेव्हा ते मुलं मग काय करतात? TV okay. तर माझ्याकडून एवढं झालं आज की आपण संध्याकाळी ना मी घरी आल्यावर तिला सोडून जे भजीपाव वडापाव वगैरे आणलं होतं ते खाऊन मी म्हटलं जसं असं झोपून TV बघेल, आणि TV लावून टाकला आणि मी झोपून गेलो. आणि मग बरोबर पाणी जाताना पूजाचा फोन आला, त्यामुळे आज मी घरातलं पाणी भरलं नाही आहे आणि आपली टाकी अर्धी झाली आहे. आणि
म्हणजे खोटं बोललास ना,
काय
टाकी चालू केली होती करून.
तुझा फोन आल्यावरती उठून मग मी टाकी लावली ना, मग पाणी 9, 9:15 वाजताच गेलं पूजा, 15 मिनिटात.
पण मी फोन 9 वाजता केला होता हर्ष.
थोडंसं प्यायचं भरलं, बस प्यायचं आहे, प्यायचं आहे बस, वापरायला अर्धी टाकी आहे.
मी असते ना पाणी जातं 9:20 पर्यंत, 9:25 पर्यंत जातं पाणी, पण टाकी भरते.
मग गेलं ना, मी टाकी लावली, मी टाकी लावली बाबा, टाकी लावली. आणि 10 मिनिटात लक्षात आलं की हे जाईल तोपर्यंत प्यायचं पाणी भरून घेतो. का तूच बोललीस प्यायचं पाणी भरून घे?
मी बोलली पाणी आहे तोपर्यंत लगेच पहिलं पियाचं भरून घे आणि टाकी चालू कर.
हां प्यायचं, हां तू बोलली हां. मग मी प्यायचं भरत होतो ना पूजा,
पाणी टाकी पियाचं भरायला एवढा वेळ लागला.
2 कळशा भरल्या पूजा आणि ते टाकल्या, तितक्यात पाणी गेलं, म्हणून ते राहून गेलं.
तुझं काम मला माहित आहे ना, गती कशी येते, गती माहित आहे ना कशी येते.
ठीक, उद्या थोडंसं पाण्याचं जपून वापरावं लागेल. तिला मान्य वगैरे धुवायची होती भांड्यांची आणि काही कपडे लावायचे होते मशीनला, ते नाही करता येणार, डायरेक्ट संध्याकाळी उद्या पाणी आल्यावरती करता येईल. दे रे बाबा, दे हिला, सारखं रडते. टाटा फ्रेंड्स, टाटा, गुड.